या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि पथकातील पोलीस अंमलदार, पोलीस हवालदार बापू साठे, पोलीस शिपाई सुभाष मुंडे, पोलीस शिपाई सैपन सय्यद, वसीम शेख हे रात्री गस्त घालत असताना एक इसम त्याच्या ताब्यामध्ये एक शाईन मोटारसायकल घेऊन संशयितरित्या कुमठा नाका येथील क्रीडा संकुलाच्या मागे असणाऱ्या लेप्रसी कॉलनी येथे थांबला असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून करण कुमार हरी राठोड, वय अडोतीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर बारा, गणेश नगर, नवीन आरटीओ ऑफिस जवळ, विजापूर रोड, सोलापूर याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्या ताब्यातील शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदोतीस या मोटारसायकलीबाबत अधिक विचारपूस केली असता त्यानं स्टूम फायनान्समध्ये टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होतो. सध्या मी हे काम सोडलं आहे. पूर्वी मी फायनान्समध्ये काम करत असताना एक्सिस बँकेमध्ये लोन असलेल्या आणि लोन न भरलेल्या सहा मोटारसायकल सोलापूर शहरातील विविध ठिकाणाहून उचलून घेऊन त्या मोटारसायकल एक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेतल्या, असं त्यानं सांगितलं. त्याच्याकडून सहा मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. तर मुजाहिद हमीद मनियार, वय एकोणीस वर्ष, राहणार घर नंबर चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक तीन, खडी मशीन जवळ, नवीन गोदुताई घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार ताज मेडिकलच्या पाठीमागे, अशोक चौक, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्यानं चोरलेला दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा गॅलॅक्सी मोबाईल फोन जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे सहा गुन्हे आणि मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे सात गुन्ह्यातील एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून उत्तम प्रकारे कामगिरी करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.